Okay, hello everyone, tikkar Marathi तुमचं खूप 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 स्वागत आहे मनापासून. मी वैष्णवी तुमच्यासाठी घेऊन आले आहे आजचा टॉपिक. आता टॉपिक असा आपला नाहीये, आज काय आपला डेमो लेक्चर आहे. कशावरती? राज्यघटनेवरती. ठीक आहे, तर डेमो लेक्चरच्या आधी आपण आपला अभ्यासक्रम बघूयात पटकन की आपण या राज्यघटनेमध्ये काय काय शिकणार आहोत. त्याआधी आजचा डेमो लेक्चरचा टॉपिक काय आहे आपला, तर भारतीय राज्यघटनेची ऐतिहासिक पार्श्वभूमी आणि निर्मिती प्रक्रिया. ठीक आहे, याच्यावर आपला आज डेमो लेक्चर असणार आहे, तर सगळ्यांनी बघायचं आणि लक्ष द्यायचंय. ठीक आहे, पहिला बघूयात आपला अभ्यासक्रम. राज्यघटनेमध्ये आपला अभ्यासक्रम काय असणार आहे ते बघूया. ठीक आहे, काय काय आहे तुम्हाला दिसतंय इथे, राज्यघटनेची ऐतिहासिक पार्श्वभूमी, त्यानंतर राज्यघटनेची निर्मिती प्रक्रिया. ठीक आहे, यानंतर काय आहे, भारत राज्याचा संघ आणि राष्ट्रघटनेतील अनुसूची. ठीक आहे, त्यानंतर बघूयात पुढे अजून काय आहे आपल्या अभ्यासक्रमामध्ये, तर घटक राज्य आहे, केंद्रशासित प्रदेश आहे, त्यानंतर राज्य पुनर्रचना आयोग आहे, त्यानंतर काय आहे मूलभूत हक्क. ठीक आहे, त्याला फंडामेंटल राईट्स बोलतात आणि मार्गदर्शक तत्वे. ठीक आहे, त्यानंतर काय आहे केंद्रीय कायदे मंडळ. केंद्रीय कायदे मंडळ हे कसं असतं, त्यात कोण कोण असतं, कोणाची पोझिशन कुठली असते, कोणाचं पद केवढं असतं आणि कोणाच्या पदाला किती अधिकार असतात, हे सगळं आपण केंद्रीय कायदे मंडळ याच्यात बघणार आहोत. ठीक आहे, त्यानंतर काय आहे तर केंद्रीय कार्यकारी मंडळ. ठीक आहे, केंद्रामध्ये जितके पण मंत्री असतात त्यांचे कार्य काय असतात, एकमेकांचे कार्य काय असतात, ठीक आहे, ते आपण केंद्रीय कार्यकारी मंडळामध्ये बघणार आहोत. त्यानंतर राज्याचे विधिमंडळ. ठीक आहे, राज्याचे विधिमंडळ हे आपण याच्यात बघणार आहोत. त्यानंतर आपण काय आहे घटक राज्याचे कार्यकारी मंडळ बघणार आहोत. ठीक आहे, घटक राज्याचे कार्यकारी मंडळ, त्यानंतर घटक राज्याचे न्याय मंडळ आणि राष्ट्रीय प्रतीके. ठीक आहे, राष्ट्रीय प्रतीके म्हणजे असे कुठले प्रतीक आहे जे राष्ट्राला, आपल्या भारत देशाला काय करतात, दर्शवतात. ठीक आहे, त्यानंतर आता सुरू करूयात आपल्या डेमो लेक्चर सोबत. आज टॉपिक काय आहे, राज्यघटनेची निर्मिती आणि प्रक्रिया. ठीक आहे, राज्यघटनेची निर्मिती झाली ती पार्श्वभूमी काय होती, काय पॉइंट्स होते, ठीक आहे, ते सगळं आपण आज आपल्या लेक्चरमध्ये थोडक्यात बघणार आहोत. ओके, तर बघूयात पहिले पॉइंट्स आपले काय आहेत. ठीक आहे, पहिलं काय आहे, प्रस्तावनामध्ये आपल्याला काय दिले इथे, 15 ऑगस्ट 1947. आपल्या सगळ्यांना माहिती आहे या दिवशी काय झालं, आपला भारत देश स्वतंत्र झाला. ठीक आहे, तर भारताला स्वतंत्र मिळण्यापूर्वीच, ठीक आहे, भारताला स्वतंत्र मिळण्यापूर्वी संविधानाच्या कार्यक्रमाला म्हणजे राज्यघटनेला काय झाली होती, या प्रक्रियेला सुरुवात झाली होती. ठीक आहे, भारतीय राज्यघटनेच्या निर्मिती प्रक्रियेला काय झाली होती, सुरुवात झाली होती स्वतंत्र भेटण्या अगोदरच. ठीक आहे, नंतरचा काय पॉइंट आहे आपला, संविधान सभेने भारतीय जनतेच्या वतीने संविधान काय केले होते, निर्मितीचे कार्य घेतले होते. कोणी? संविधान सभेने. संविधान सभेने लोकांच्या वतीने, ठीक आहे, काय केले होते, संविधान निर्मितीचे कार्य आपल्या हाती घेतले होते. त्यानंतर संविधान सभेची एकूण सदस्य संख्या किती होती, तर 389. ठीक आहे, हे तुम्हाला इथे एक्झामच्या दृष्टीने विचारलं जाऊ शकतं, काय 389. ठीक आहे, विधानसभेचे एकूण सदस्य किती होते? ठीक आहे, ते इथे लिहिलेलं आहे. त्यानंतर काय आहे आपला पुढचा पॉइंट? ठीक आहे, पुढे काय आहे? जुलै 1946 मध्ये काय झालं होतं? घटना समितीच्या निवडणुका पार पडल्या होत्या आणि 2 सप्टेंबर 1946 ला काय झालं होतं? देशात पंडित जवाहरलाल नेहरूच्या नेतृत्वाखाली काय झालं होतं? हंगामी सरकार स्थापन करण्यात आले होते. ठीक आहे, हंगामी सरकार कधी स्थापन करण्यात आले होते जर असा प्रश्न विचारला तर काय येईल उत्तर? 2 सप्टेंबर 1946. आणि जर का असा प्रश्न आला की हंगामी सरकार कोणाच्या नेतृत्वाखाली स्थापन झालं तर काय येईल? पंडित जवाहरलाल नेहरू. ठीक आहे, हे उत्तर येईल. तर असे जे छोटे छोटे पॉइंट्स आहेत ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर काय आहे आपला पॉइंट? जुलै ऑगस्ट 1946 मध्ये काय झालं? 296, ठीक आहे, 296 म्हणजे 296 जागांसाठी निवडणुका घेण्यात आल्या. आणि आता आपण बघूया की कोणत्या पार्टीला किती निवडणुका, त्यांना किती पद भेटले. ठीक आहे, त्यानंतर त्यापैकी 208 म्हणजे आसपास त्याचे निम्म्यापेक्षा जास्त पद कोणाला भेटले तर काँग्रेसला. ठीक आहे, किती होते पद एकूण? 296 म्हणजे 300 पकडूयात आपण. ठीक आहे, त्यापैकी 208 जागा कोणाला भेटल्या? काँग्रेसनीच जिंकल्या. त्यानंतर उरलेल्या 73 जागा मुस्लिम लीगला भेटल्या. त्यानंतर 15 जागा कोणाला भेटल्या? गैर काँग्रेस पक्षाला भेटल्या. त्यानंतर 8 जागा ज्या होत्या त्या अपक्षांना भेटल्या आणि मिळालेल्या एकूण जागांपैकी 15 जागा ह्या कोणाला भेटल्या तर महिला विजयी झाल्या तिथे. ठीक आहे, तर इथे तुम्हाला क्लिअरपणे काय लक्षात ठेवायचं आहे की जुलै ऑगस्ट 1946 ला काय झालं होतं? 296 जागांसाठी निवडणुका झाल्या होत्या आणि त्यातल्या निवडणुकांपैकी 208 ज्या जागा होत्या त्या गेल्या होत्या काँग्रेसला. म्हणजे सगळ्यात जास्त पद, सगळ्यात जास्त निवडणुका कोण जिंकलं होतं? काँग्रेस एकटं जिंकलं होतं. ठीक आहे, आणि 15 ज्या जागा होत्या, जे शेवटी आपण येऊ, ठीक आहे, तर 15 जागांवर महिलांचा विजय झाला होता. ठीक आहे, तर हे पॉइंट तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. ओके, पुढे काय आहे? पुढे आपलं थोडक्यात आहे संविधानाबद्दल. तर काय आहे इथे? संविधान सभेचे एकूण सदस्य जे आपण मगाशी बघितले किती? 389. ठीक आहे, त्यानंतर काय आहे? संविधान सभेच्या पहिल्या बैठकीचे स्थान काय आहे? तर वर्तमानमध्ये आपली जी संसद आता ट्रान्सफर झाली ती नाही, तर त्याच्या आधी जी संसद होती, ठीक आहे, तर त्या संसदेचे केंद्रीय कक्ष कुठे? नवी दिल्ली येथे. ठीक आहे, हे काय होतं? संविधान सभेच्या पहिल्या बैठकीचे काय होते ते स्थान होते. त्यानंतर काय आहे? संविधान सभेची पहिली बैठक. ठीक आहे, पहिली बैठक कधी भरण्यात आली होती? 9 डिसेंबर 1946 ला पहिली बैठक घेतली होती. ठीक आहे, पहिली बैठक बसली होती. त्यानंतर काय आहे? संविधान सभेतील पहिले वक्ते. संविधान सभेतील पहिले वक्ते कोण होते? तर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. ठीक आहे, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन ज्यांच्या जन्मतिथीवर आपण काय सेलिब्रेट करतो? Teachers day. ठीक आहे, तर संविधान सभेचे पहिले वक्ते कोण होते? तर सर्वपल्ली राधाकृष्णन. ओके, इथे हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर काय आहे आपलं? संविधान सभेचे कायदेशीर सल्लागार. ठीक आहे, कोण? संविधान सभेचे कायदेशीर सल्लागार कोण होते? तर श्री BN राव हे होते. ठीक आहे, त्यानंतर संविधान समितीच्या पहिल्या बैठकीचे अध्यक्ष कोण होते? पहिली बैठक कुठे झाली ते बघितली, पहिली बैठक कधी झाली ते बघितली. आता काय विचारले? पहिल्या बैठकीचे अध्यक्ष कोण होते? कोण होते? ज्येष्ठ सदस्य डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा. ठीक आहे, कोण होते? डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा हे ज्येष्ठ सदस्य होते जे संविधान समितीच्या पहिल्या बैठकीचे काय होते? अध्यक्ष होते. त्यानंतर काय आहे? संविधान सभेची एकूण अधिवेशने. अधिवेशने म्हणजेच काय? तर मीटिंग्स किती झाली? 11. ठीक आहे, पूर्ण किती अधिवेशने झाली ती संविधान सभेची? 11 अधिवेशने झाली. ठीक आहे, त्यानंतर पहिले सत्र. ठीक आहे, पहिले सत्र तिचं कुठे झाले होते? म्हणजे कधी झाले होते? 13 डिसेंबर 1946 ला पहिले सत्र भरले होते संविधान सभेचे, 23 डिसेंबर 1946. ठीक आहे, ओके, चला टेबल वाईज करून आलोय आम्ही तुमच्यासाठी, तर तुम्हाला जास्त इझी पडेल हे. ठीक आहे, त्यानंतर काय आहे? 11वे सत्र. ठीक आहे, 11वे सत्र कुठे झाले आणि कधी झाले? तर 14 ते 26 नोव्हेंबर 1949 ला हे झाले होते 11वे सत्र. आपण इथेच बघितलं आता किती झाले होते टोटल एकूण संविधान सभेची एकूण अधिवेशने किती झाली होती? 11. आणि ही जी अधिवेशने होती, ठीक आहे, 11वे सत्र जे होतं ते कधी झालं होतं? 14 ते 26 नोव्हेंबर 1949 ला झालं होतं. त्यानंतर काय दिलंय? स्वाक्षरीसाठी बोलवलेली विशेष बैठक. स्वाक्षरीसाठी बोलवलेली विशेष बैठक कधी बोलवली होती? 24 जानेवारी 1950 ला. आणि संविधान समिती जे आपलं संविधान आहे ते लागू कधी करण्यात आलं होतं? त्याच्या लगेच 26 जानेवारीला. ठीक आहे, त्याच वर्षी. ओके, त्यानंतर संविधान सभेच्या एकूण बैठका किती झाल्या? संविधान सभेच्या एकूण बैठका तर 105. ठीक आहे, ओके, चला पुढे बघूयात काय आहे अजून दिलेलं. संविधानाची मसुदा समिती. आता मसुदा समिती म्हणजेच काय? तर ड्राफ्टिंग कमिटी. ठीक आहे, म्हणजे संविधान हे ऍक्च्युअल मध्ये कोणी कोणी लिहिलं, कोण कोण सदस्य त्याच्यात शामिल होते, कोण कोण इन्व्हॉल्व्ह होते ते आपल्याला बघायचं आहे. संविधानाची मसुदा समिती कधी झाली? 29 ऑगस्ट 1947 ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली. ठीक आहे, कारण त्यांना काय बोललं जायचं डॉक्टर आंबेडकरांना? चेअरमॅन ऑफ ड्राफ्टिंग कम्युनिटी, म्हणजे मसुदा समितीचे ते काय होते? अध्यक्ष होते डॉक्टर BR Ambedkar. ठीक आहे, तर त्यांच्या अध्यक्षतेखाली 29 ऑगस्ट 1947 ला एक मसुदा समितीची म्हणजेच काय ड्राफ्टिंग कमिटीची काय झाली? स्थापना करण्यात आली. ठीक आहे, कुठलंही काम आपल्याला सुरू करायचं तर काय करायला लागेल? त्याच्या आधी लोकांना एकत्रित करावं लागेल, जे लोक त्यात काम करतील आणि त्यांची बैठक बोलवावी लागेल. ठीक आहे, तसंच त्यांनी काय केलं होतं? ड्राफ्टिंग कमिटी म्हणजेच मसुदा समितीची त्यांनी स्थापना केली होती. ठीक आहे, त्यानंतर काय आहे? संविधानाच्या मसुदा समितीत एकूण किती सदस्य होते? 7 सदस्य होते. ठीक आहे, कारण जेव्हा पण आपण संविधानाबद्दल काही ऐकतो, काही वाचतो किंवा संविधान हा शब्द सुद्धा आपल्या समोर येतो, तेव्हा आपल्या डोळ्यासमोर फक्त एकच व्यक्ती येते, ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कारण ते मसुदा समितीचे अध्यक्ष होते, ते पण होते आणि संविधानामध्ये त्यांचं जास्तीत जास्त योगदान होतं. ठीक आहे, पण याच्या व्यतिरिक्त पण संविधान जे बनवले, ठीक आहे, त्याच्यामध्ये किती व्यक्ती होते, सदस्य होते मसुदा समितीमध्ये? तर 7 जण. ठीक आहे, आता 7 जणांपैकी आपण सविस्तर जाणून घेऊया की कोण कोण होते ते. ठीक आहे, तर अध्यक्ष कोण होते मसुदा समितीचे? डॉक्टर BR Ambedkar. ठीक आहे, त्यानंतर आता बघूयात सदस्य. ठीक आहे, तर सदस्य कोण कोण होते? पहिलं काय आहे? एन गोपालस्वामी अय्यंगर, त्यानंतर अल्लादी कृष्णस्वामी अय्यर, ठीक आहे, सय्यद मेहमद सादुल्ला. ठीक आहे, हे तिघ जण, ह्यांच्यासोबत अजून कोण कोण होते ते सुद्धा बघूयात. हे लोक काय आहेत? मसुदा समितीचे सदस्य आहेत. यानंतर होते डॉक्टर KS Munshi, N Madhavrao, हे कोण होते? VL मित्तलच्या राजीनाम्यानंतर. ठीक आहे, त्यानंतर यांची नेमणूक झाली होती. त्यानंतर कोण आहे? TT Krishnamachari यांचा DP खेतांच्या मृत्यूनंतर तिथे नेमणूक झाली होती. ठीक आहे, क्लिअर सगळ्यांना? सो आपण ह्याच्यामध्ये काय बघितले? हे तिघ जण आणि हे तिघ जण आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मिळून टोटल किती जण झाले? तर 7 सदस्य. ठीक आहे, 7 सदस्य होते मसुदा समितीचे. ठीक आहे, त्यानंतरचे काय इम्पॉर्टंट पॉइंट्स आहेत ते बघूयात आता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यांच्या सहकारी सदस्यांनी काय केलं? 2 वर्ष आणि 11 महिने 18 दिवस. ठीक आहे, 2 वर्ष 11 महिने 18 दिवस हा होता कालावधी संविधान तयार व्हायचे. ठीक आहे, दिवसाचा त्यांना काय लागला? कालावधी लागला राज्यघटनेच्या मसुद्याचे लिहिण्याचे कार्य पूर्ण केले. ठीक आहे, पूर्ण करण्यासाठी त्यांना किती लागला कालावधी? 2 वर्ष 11 महिने 18 दिवस. ठीक आहे, हे तुम्ही काय करायचं लक्षात ठेवायचे. ओके, त्यानंतर काय आहे, कारण याच्यावर तुम्हाला प्रश्न येऊ शकतो एक्झाम मध्ये की संविधानाचा मसुदा तयार करण्यासाठी त्यांना किती कालावधी लागला, तर तुमच्या डोक्यामध्ये फिट असायला पाहिजे 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस. ठीक आहे, त्यानंतर काय आहे? भारतीय संविधान. भारतीय संविधानात काय आहे?
277 पाने लिहिलेले आहे. ठीक आहे, कारण आपल्या इंडियाचं असं संविधान आहे जे हाताने लिहिलं आहे. ठीक आहे, तर किती पानं आहेत त्याच्यात? 277. हे जे छोटे छोटे प्रश्न आहेत, हे जे छोटे छोटे पॉइंट्स इथे तयार होत आहेत, ह्याच्याकडे तुम्हाला विशेष करून लक्ष द्यायचं आहे, कारण की तुम्हाला एक्झामच्या दृष्टीने असे क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, त्यानंतर काय आहे? संविधान सभेची एकूण 11 अधिवेशने झाले. ठीक आहे, ज्यामध्ये संविधान सभेने 165 दिवस काम केले. किती दिवस काम केले? 165 दिवस त्यांनी काम केलं. त्यानंतर 114 दिवस घटनेच्या मसुद्याच्या विचार विनिमयावर त्यांनी खर्च केले. ठीक आहे, कारण आपण नियम कोणाबद्दल बनवतोय? लोकांबद्दल. तर लोकांच्या दृष्टीने आपण काय करायला पाहिजे? विचार करायला पाहिजे. आपण बनवलेले नियम त्या लोकांना पटतील, आपण ज्या आधारावर नियम बनवतोय ते आधार त्या लोकांना पटले पाहिजे. यासाठी काय विशेष महत्वाचं आहे तर विचार विनिमय. ठीक आहे, जितका आपण त्या गोष्टीवर विचार करू तितकंच आपल्याला सखोल ज्ञान होईल. ठीक आहे, त्यामुळे त्यांचे 114 दिवस हे कशावर खर्च झाले? विचार विनिमयावर. ठीक आहे, त्यानंतर बघूयात काय पॉइंट्स आहेत. 4 नोव्हेंबर 1948 रोजी काय झालं? डॉक्टर आंबेडकरांनी राज्यघटनेचा अंतिम मसुदा संविधान सभेत मांडला. तर इथे हा प्रश्न बनू शकतो की संविधान सभेमध्ये राज्यघटनेचा अंतिम मसुदा कधी मांडण्यात आला? तर उत्तर काय येईल? 4 नोव्हेंबर 1948. ठीक आहे, 4 नोव्हेंबर 1948 हा तो दिवस होता ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटनेचा अंतिम मसुदा, ठीक आहे, अंतिम मसुदा कुठे मांडला? संविधान सभेमध्ये मांडला. ठीक आहे, त्यानंतर काय आहे? संविधान सभेची बैठक. ठीक आहे, संविधान सभेची बैठक 26 नोव्हेंबर 1949 ला समाप्त झाली. ठीक आहे, संविधान सभेची बैठक त्या दिवशी समाप्त झाली. कधी? 26 नोव्हेंबर 1949 ला, कारण संविधान आता बनून काय झालं होतं? पूर्ण झालं होतं. ठीक आहे, त्यानंतर 26 नोव्हेंबर 1949 ला भारतीय राज्यघटनेचा संविधान सभेने काय केला होता? स्वीकार केला होता. आणि तेव्हापासून 26 नोव्हेंबर हा काय म्हणून साजरा केला जातो तर संविधान दिन. ठीक आहे, संविधान आपल्या भारतामध्ये जे संविधान आहे ते लागू कधीपासून झाले हे सगळ्यांना माहिती आहे. काय? 26 जानेवारी. ठीक आहे, मगाशी पण आपण बघितलं. आता मुळात प्रश्न काय येईल तुम्हाला येऊ शकतो की संविधान दिवस हा साजरा कधी केला जातो? तर कधी केला जातो? 26 नोव्हेंबर 1949 ला काय झालं होतं? भारतीय राज्यघटनेचा संविधान सभेने स्वीकार केला होता. ठीक आहे, जो मसुदा त्या लोकांनी बनवून तयार केला होता, जी संविधान प्रक्रियेमध्ये संविधान त्यांनी लिहून तयार केलं होतं, ते संविधान राज्यघटनेने काय केलं होतं? स्वीकृत केलं होतं, त्यांनी एक्सेप्ट केलं होतं. त्यामुळे काय झालं, त्याच दिवसाला म्हणजे 26 नोव्हेंबरला संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे, क्लिअर आहे एवढे पॉइंट्स. आता आपण थोडक्यात शेवटचे काय पॉइंट्स बघूयात. काय आहे, 26 नोव्हेंबर 1949 रोजी राज्यघटनेत प्रस्तावना म्हणजेच काय 8 परिशिष्ट, अनुसूची 22 भाग आणि 395 काय होती, कलमे होती. ठीक आहे, हे सगळे आपल्यासाठी का महत्वाचं आहे, कारण याच्या आधारावर आपलं जीवन चाललेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर काय पॉइंट आहे, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. ठीक आहे, त्यानंतर डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची देशाचे पहिले राष्ट्रपती म्हणून 24 जानेवारी 1950 ला काय झालं, त्यांची निवड करण्यात आली. ठीक आहे, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचं राष्ट्रपती होण्याच्या आधी कुठलं पद होतं, गव्हर्नर. ठीक आहे, जनरल गव्हर्नर हे जे ब्रिटिश इंडियाने आपल्याला दिलेली देणगी आहे, ही पद आहे, ही सुद्धा त्यावेळेस होती. ठीक आहे, सो डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे काय होते, पहिले देशाचे राष्ट्रपती बनले. पण डॉक्टर राजेंद्र प्रसादच्या आधी, ठीक आहे, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या आधी आपल्या भारताचे गव्हर्नर कोण होते, तर सी राजगोपालचारी. ठीक आहे, हे सुद्धा महत्वाचं आहे, इथे तुम्हाला विचारलं जाऊ शकतो की पहिले आणि शेवटचे असे भारतीय मुळातील जनरल गव्हर्नर कोण होते भारताचे, तर नाव कोणाचं येईल, सी राजगोपालचारी. ठीक आहे, आणि जर का असं विचारलं गेलं की प्रथम स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती कोण, तर काय येईल, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. त्यानंतर गव्हर्नर जनरल ही पदवी हटवून कुठली पदवी आणली, राष्ट्रपती ही पदवी आणली. ठीक आहे, क्लिअर एवढं. पुढे बघूयात काय आहे. संविधान समितीने 22 जुलै 1947 ला भारताचा राष्ट्रध्वज स्वीकृत केला, म्हणजेच कुठला, तिरंगा. हा जो आपला तिरंगा दिसतोय त्यात किती रंग आहेत, 4. ठीक आहे, केशरी, पांढरा, हिरवा आणि अशोक चक्र जे आहे ते निळ्या रंगाचा आहे. तो कधी स्वीकृत झाला, 22 जुलै 1947 ला. ठीक आहे, त्यानंतर काय आहे, संविधान समितीने 24 जानेवारी 1950 ला भारताचे राष्ट्रगीत म्हणजेच काय, जन गण मन हे स्वीकृत केलं. ठीक आहे, 1950 ला 24 जानेवारी 1950 ला भारताचे राष्ट्रगीत आहे, संविधान समितीने भारताचे राष्ट्रगीत आहे जन गण मन हे स्वीकृत केलं. त्यानंतर काय पॉइंट आहे, संविधान समितीने काय केलं, 24 जानेवारी 1950 ला भारताचे राष्ट्रीय गीत, ठीक आहे, राष्ट्रगीत आणि राष्ट्रीय गीत यात फरक आहे. ठीक आहे, तर राष्ट्रीय गीत आपले काय आहे, वंदे मातरम. कोणी लिहिलेलं आहे, बंकिमचंद्र चटर्जी. आपले राष्ट्रगान जनगण मन हे कोणी लिहिलं आहे, रवींद्रनाथ टागोर यांनी. ठीक आहे, हे त्यांनी तेव्हा स्वीकारलं. यानंतर डॉक्टर आंबेडकर यांनी संविधानाचा अंतिम मसुदा कधी सबमिट केला, तर 4 नोव्हेंबर 1948 ला समितीला त्यांनी काय केला? सादर केला. जे तुम्हाला इथे फोटोमध्ये दिसतंय डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पंडित जवाहरलाल नेहरू आणि इथे कोण दिसतंय? डॉक्टर BR Ambedkar सादर करताना डॉक्टर आंबेडकर यांनी संविधानाच्या अंतिम मसुदा 4 नोव्हेंबर 1948 ला समितीला सादर केला. ठीक आहे, त्यानंतर काय झालं? त्यानंतर संपूर्ण संविधान 26 जानेवारी 1950 पासून काय झालं? लागू झालं. त्या दिवशी, त्या दिवसाला काय बोलतात? Republic day. ठीक आहे, ओके, म्हणजेच काय? प्रजासत्ताक दिन. ओके, त्यानंतर काय आहे? 26 जानेवारी 1950 ला घटना समितीच्या शेवटच्या बैठकीत, काय शेवटच्या बैठकीत डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची भारतीय गणराज्याचे पहिले राष्ट्रपती म्हणून सुद्धा काय करण्यात आली? निवड करण्यात आली. ठीक आहे, काय येईल? 26 जानेवारी 1950 ला डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची गणराज्याचे पहिले राष्ट्रपती म्हणून ते काय करण्यात आले? त्यांची निवड करण्यात आली. ठीक आहे, ओके, त्यानंतर काय दिले आपल्याला? 26 जानेवारी 1950 ला भारतीय गणराज्याची घोषणा सुद्धा करण्यात आली, कारण की हाच तो दिवस होता ज्या दिवशी संविधान भारतामध्ये लागू केलं. ठीक आहे, संविधान काय केलं? भारतामध्ये लागू केलं. त्याचमुळे 26 जानेवारीला काय म्हणतात? प्रजासत्ताक दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. ठीक आहे, त्यानंतर 26 जानेवारी 1950 ला भारतीय गणराज्याची घोषणा करण्यात आली आणि तेव्हापासून संपूर्ण देशभर 26 जानेवारी हा काय म्हणून साजरा केला जातो? गणराज्य किंवा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. आपल्या स्कूलमध्ये, कॉलेजेसमध्ये, युनिव्हर्सिटीजमध्ये सगळीकडे जिथे पण गव्हर्नमेंटच्या बिल्डिंग्स आहेत तिथे सगळीकडे काय होतो? राष्ट्रध्वज फडकवण्यात येतो आणि हे साजरा करण्यात येतो. आणि दिल्लीमध्ये तर खूप मोठा कार्यक्रम असतो. ठीक आहे, त्यानंतर काय आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संविधानाचा पिता म्हणजेच काय? फादर ऑफ कॉन्स्टिट्यूशन असे म्हटले आहे. ठीक आहे, इथे तुम्ही एक शब्द अजून ऍड करू शकता, फादर ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन. ठीक आहे, कारण ते भारताच्या संविधानाचे का म्हणून करण्यात आले? भारताच्या संविधानाचे जनक. ठीक आहे, भारतीय संविधानाचे पिता म्हणून त्यांना संबोधण्यात आले. त्यानंतर 3 जानेवारी 1977 ला भारत सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य आहे असे भारतीय राज्यघटनेने काय केले? घोषित केले. किती किती पॉइंट्स येतात? सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य. ठीक आहे, असे पॉइंट्स आहेत आणि असे भारतीय राज्यघटनेने काय केले? घोषित केले. त्यानंतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या 1920 मध्ये लाहोर येथे भरलेल्या अधिवेशनातील ठरावानुसार काय झालं? 1930 मध्ये 30 जानेवारी हा दिवस संपूर्ण स्वराज्य दिन, काय संपूर्ण स्वराज्य दिन म्हणून सुद्धा साजरा करण्यात आला. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या 1920 मध्ये लाहोर येथे भरलेल्या अधिवेशनातील ठरावानुसार 1930 मध्ये 30 जानेवारी हा दिवस काय म्हणून साजरा केला जातो? संपूर्ण स्वराज्य दिन. ठीक आहे, काय? संपूर्ण स्वराज्य दिन. ठीक आहे, ठीक आहे. आजचा आपला टॉपिक जो होता डेमो लेक्चर आपला संपलेला आहे. तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. ठीक आहे, चला, thank you.